अरे तुम्ही फक्त तीनशे दोन मध्ये नाव आलं म्हणून शिपूट घालून पळालेला आहे ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तो पक्ष फोडला नाही तर तो पक्ष चोरला गेला आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय पण ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं आमदार केलं मंत्री केलं खासदार केलं उपमुख्यमंत्री केलं त्या पवार साहेबांच्यावर आज तुम्ही बोलताय हे बोलताना तुमच्या मनाला थोड़ी देखील लाज वाटत नाही की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही आज लोणावळा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला यावेळी शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं परंतु हा मेळावा गाजवला तो शरद पवारांचे निष्ठावान कार्यकर्ते महबूब शेख यांनी मेहबूब शेख यांनी अक्षरश अजित पवार गटाला सळो की पळो करून सोडलं यांच्यावर ईडीची कारवाई लागली म्हणून शेपूड घालून पळून गेले आणि हे आज बापाला विचारताय तुम्ही काय केलं अरे जनाची नाही इतर मनाची लाज बाळगू द्या असं म्हणत मेहबूब शेख यांनी अजित पवार गटाचा चांगला समाचार घेतला ज्यांना ज्यांना वाटतय की आम्ही स्वतःच्या बळावर आमदार झालो आज त्या लोकांना निश्चितपणाने कळेल की तुम्ही स्वतःच्या बळावर नाही तर पवार साहेबांच्या का नावावर कामावर आमदार झाला <प़ागा> खर तर ज्या पवार साहेबांनी एमआयडीसी आणली ज्या पवार साहेबांनी या भागात औद्योगिक वसाहत निर्माण केली आज त्या पवार साहेबाच्या वाढदिवसाचे कार्यक्रम घेतले म्हणून जर तुम्ही पदाधिकाऱ्याला पदावरून काढत असला तर अरे जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा <प़ागा> तुम्ही सगळे का गेलाय आणि तुमच्या इथल्या आमदाराचं तर मला कौतुक करावं वाटतंय संजोग भाऊ ते बोलताना असं बोलतात की एवढं अजितदादांचं सांगतात जसं काय पक्ष स्थापनेपासून हे राष्ट्रवादीतच होते <laughs> पक्ष स्थापनेपासूनचा माणूस एवढा बोलणार नाही तेवढं हे बाबा बोलतायत यांना म्हणायचं दीड दिवसात आणि कोलवसात तुम्ही आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगावा कुणी वाढवला म्हणून तुम्ही आम्हाला सांगावं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण हे नवलच आहे अरे तुम्ही फक्त तीनशे दोन मध्ये नाव आलं म्हणून शिपूट घालून पळालेला आहे तुम्ही काय आम्हाला सांगताय आज देशामध्ये काय परिस्थिती आहे पंधरा दिवसापूर्वी बापना साहेब मी एका सरापाच्या दुकानात गेलो आणि सरापाच्या दुकानात गेलो माझ्या एका मित्राची चोवीस कॅरेट सोन्याची अंगठी होती म्हणलं ती मोडायची मित्र म्हणला चला सरापाच्या दुकानात सरापाला ती अंगठी दिली सरापाने ती अंगठी बघितली आणि म्हणला अरे ही डुप्लिकेट अंगठी आहे मी दोन मिनटं खालीवर बघितलं परत माझ्या खिशात एक बेंटेकची अंगठी होती ती अंगठी सरापाच्या हातात ठेवली तो म्हणला हा हे बावन्न कशी सोन आहे मी खालीवर बघितलं म्हणलं भाऊ अगोदर कुठे कामाला होते ते म्हणलं मी गव्हर्नमेंट जॉबला होतो मी म्हणलं कुठे गव्हर्नमेंट जॉबला होते म्हणले मी निवडणूक आयोगात कामाला होतो आता अशी परिस्थिती काहीशी देशामध्ये दे झाली ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तो पक्ष फोडला नाही तर तो पक्ष चोरला गेला ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मराठी अस्मितेच्या मराठी माणसाच्या साठी शिवसेना पक्षाची स्थापना केली आज तो पक्ष चोरला महाराष्ट्रात आणि देशात पक्ष चोरायची पद्धत कधी नव्हती पण मागच्या दोन हजार चौदा पासून आता पक्ष चोरायची पद्धत निघाली काही काही साहेब आपल्याला का लोक म्हणतात वाईट वाटत वाट की पवार साहेबांची शेवटची निवडणूक कधी आहे अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे आता छत्र जर शंभर वर्ष असलं तर आपल्याला वाटतं ते अजून दहा वर्ष असलं पाहिजे आणि तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विकृतीत गेला आणि तुम्ही पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय याच्यासारखं वाईट वाटणारी गोष्ट कोणती नाही अरे राजकारणात तुम्ही का गेला हे गावातल्या शेमड्या पोराला माहिती आहे आज गावातलं शेमड्या पोरग देखील जे म्हणत भ्रष्टाचाराचा एकच नारा तुरुंगापेक्षा भाजप बरा परत तुम्ही गेला गेला तर सुखानी राहावा पण ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सगळं दिलं आमदार केलं मंत्री केलं खासदार केलं उपमुख्यमंत्री केलं त्या पवार साहेबांच्या वर आज तुम्ही बोलताय हे बोलताना तुमच्या मनाला थोडी देखील लाज वाटत नाही एक बाजार मुनगा उठतो आणि तो, तो म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या संजोग भाऊ हा बाजार मुनगा याच्या घरी जाऊन याच्या बापाला म्हणला अरे बापा तुम्हाला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटू देऊ नका कारण या दिशेने हे लोक चाललेत आज त्रास द्यायची पद्धत सुरू झाली पण जे जे त्रास देत आहेत त्याला त्याला युवकांना विनोद मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय ना संघर्ष ना तकलीफ ना, ना संघर्ष हो ना तकलीफ हो तो क्या मजा आहे जीने में बडे बडे थम जाते है जब आग लगी हो सीने में आणि आज आपल्या महाराष्ट्राचा धर्म टिकवायची निवडणूक आहे पवार साहेब पुण्यासाठी लढतायत पवार साहेब हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत आज काल का एक आव्हान केलं होतं साहेब की जगभरातल्या कष्टकऱ्यांनो एक व्हा कामगारांनो एक व्हा आता भारतीय जनता पार्टीने आव्हान केलंय की भ्रष्टाचारांनो एक व्हा आणि आमच्या पक्षात या आम्ही तुमचा भ्रष्टाचार खपवून घेणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या पक्षात येणार नाही आमच्या पक्षात या आणि मग भ्रष्टाचार करा अशी भूमिका भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी घेतली आहे बोलण्यासारखं भरपूर आहे पण आदरणीय पवार साहेबांचं आपल्याला भाषण ऐकायचं आहे जे जे लोक पवार साहेबाला सोडून गेलेत बापणा साहेब त्यांना मी नेहमी एकच गोष्ट सांगत असतो की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही म्हणून उद्या जे जे पवार साहेबाला सोडून गेलेत त्या सगळ्या लोकांना आपल्याला त्यांची जागा दाखवायची एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका